नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या या Mahendra Mane या यूट्यूब चॅनलवर. पाहू शकता, या आंब्याचं झाड आहे. या आंब्याच्या झाडाला असा मोहर एकदम फुललेला आहे. यावर्षी आंब्याला भरपूर असा मोहर आलेला आहे बरं का. आणि त्याला आता असे छोटे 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 आंबे सुद्धा लागले. अतिशय सुंदर असा हा मोहर आहे. आणि याच्या शेजारी आहे हरभरा. हरभऱ्याचं हे जॅकी नावाचं वाण आहे. बघू शकतो, याला घाटे अगदी भरपूर लागले. आणि याची उंची सुद्धा, वाढ सुद्धा भरपूर अशी. आज हरभऱ्याला पाणी चालू केलंय मित्रांनो. आणि आपल्या या बांधावर हे शेवग्याचं झाड आहे, शेवग्याच्या शेंगा, इतक्या शेंगा लागल्यात शेवग्याला, भरपूर अशा शेंगा लागल्या बघा. अशा शेवग्याच्या शेंगा बघा, फुलं बी लागली, भरपूर फुलं यायला लागली. आणि बघा हरभरा, आज हरभऱ्याला पाणी चालू केले. अतिशय मस्त असा हरभरा आला बघा. शेवटचं पाणी आता हे हरभऱ्याला.
आणि या हरभऱ्याच्या वरच्या ह्या शेतामध्ये केलेली आहे ज्वारी पेरलेली. ज्वारीचे आता कणसं बाहेर पडले. त्याचे मस्त असा ज्वारीचा प्लॉट आहे. हे सुद्धा बघायला हे ज्वारीचा असा कणीस मोठंचे मोठं पडलंय आकडा. काही आकडेत आणि काही असे सरळ कणस. भाकरीचं झाड त्याला म्हणता येईल. बघा, माझा एकदम असा हात इतका उंच पुरतो तितक्या उंची अशी या ज्वारीची वाढ झालेली. इतकी कणसं लागली, भरपूर कणसं लागली त्याला या ज्वारीला. एकच नंबर असा ज्वारीचा हा प्लॉट बसलेला आहे. आणि खाली हा हरभरा आहे. या हरभऱ्याच्या शेजारीच आहे राजमा. राजमा हा शेवटच्या अवस्थेत आहे, म्हणजे आता याची काढणीच करावं लागणार. 2 एकर हा राजम्याचा प्लॉट आहे. राजम्याला हात शेंगा अशा पकल्या का बघा, अशा असा गुलाबी कलर होतो ह्या शेंगांचा. याला गुलाबी रेषा म्हणतात. आतमधल्या दाण्याला सुद्धा पांढऱ्या ह्याच्यावर अशा गुलाबी रेषा उमटतात. बघा किती मस्त अशा शेंगा लागल्या. भरपूर अशा राजम्याला शेंगा लागल्या, पण चांगल्या मोठ्याच्या मोठ्या शेंगा. राजम्याला भावसुद्धा चांगला असतो. सोयाबीनला एक पर्याय म्हणून हा राजमा आपण शेतकरी बांधव घेऊ शकता. बघा याला शेंगा चांगल्या. ज्वारीच्या शेजारी ही आपण केलेला जवस, त्या जवसाला सुद्धा अशी बोंड लागले, फुलं लागले आणि छोटे छोटे आता ही जवसाची अशी बोंड लागायला लागले जवसाला. जवस हे मित्रांनो अतिशय चांगलं असते तब्येतीसाठी. याची जवसाची चटणी खमंग आणि एकदम मस्त लागते. छोटे छोटे हे जवसाला बोंड लागले.
ही आपली गाडी MH 25 AF 4809. चला, आता जेवण करायचे. तर मित्रांनो, या जेवण करायला. बघा, जेवणामध्ये काय काय आहे आपल्या आज. हे चपाती, दूध आणि हे आहे एकच नंबर मस्त अशी जवसाची चटणी दिली. आपण बघितलेली ही जवसाची चटणी चपातीबरोबर खाण्यासाठी अतिशय मस्त लागते. तर चला मित्रांनो, आपण चाललोय आता विहिरीवर. रस्ता आहे, विहिरीवर जायचे. लाईट गेली आता 2 वाजता. कणसाचं झाड लावलं या ठिकाणी थोडंसं छोटं. मस्त असं निसर्गरम्य वातावरण आहे या ठिकाणी सुद्धा.